खुशखबर, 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 खुशखबर. या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. रावलनगर, मालपूर आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. सचिन गोसावी सरांनी आपल्या परिसरात सुरू केले आहे दीपिका कॉम्प्युटर सेंटर, जे MSCIT व MKCL चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र आहे. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे ती या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी MS Office, Windows 10, Google Tools, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक डिजिटल स्किल शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच MSCIT. Deepika computer सेंटरचे ठळक वैशिष्ट्ये: 100हून अधिक AI technology tools शिकवणारा कोर्स, 100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, 15 कॉम्प्युटर असलेली भव्य लॅब, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच व महिला शिक्षिका, बस स्टॉप पासून अगदी जवळच्या अंतरावर, प्रत्येक आठवड्यात सराव परीक्षा, ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण आणि तेही सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत, शांत व गोंगाटमुक्त परिसर, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे. आपण कुठे शिकतो आणि काय शिकतो याला नक्कीच महत्त्व आहे. चला मग, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा. संपर्क करा: संचालक सचिन गोसावी, दीपिका कॉम्प्युटर सेंटर, रावल नगर, मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. Mobile number 8975330332. Deepika computer centre, आपले स्वप्न साकार करा.